लग्नाची बेडी या मालिकेच्या 29 डिसेंबरच्या भागामध्ये सिंधू आता एकटक सगळ्या घराकडे पाहत असते आणि घराकडे पाहत असताना तिच्या लक्षात येतं की या घरातला माझा शेवटचा दिवस, राघवपासून शेवटचं भेटायचं आहे आणि पुन्हा राघवपासून लांब व्हायचं आहे. तिला खूप दुःख होत असतं राघवपासून लांब होण्याचं आणि या घरापासून लांब जाण्याचं. तितक्यात तिथे राघव येतो आणि म्हणतो thanks. यावर ती सिंधू म्हणते कशासाठी? राघव म्हणतो म्हणजे खरंच विनूला या रेसपर्यंत पोहोचवण्यासाठी तू जे काही केलंस ना त्यासाठी तुझे जितके आभार मानू ना तितके आभार कमी आहेत. म्हणजे विनूसाठी जे काही केलंस खरंच खूप तुझा आभारी आहे. सिंधू म्हणते मी फक्त विनूला प्रॉमिस केलं होतं, ते प्रॉमिस पाळलं बास. पण राघवला लक्षात येत नसतं की आपल्याला इतकं सगळ्याचं वाईट का वाटत आहे, म्हणजे सिंधू चालले त्याबद्दल आपण का इतके पॅनिक होतोय. आपल्याला सावीवरती खूप प्रेम बसलं आहे आणि सिंधूबद्दलची फिलिंगवरती येत आहे म्हणून आपण हे करतोय. असं वाटते की हा क्षण संपूच नाही. त्यावेळेला सिंधू सांगत असते मी ना विनूची रेस पाहीन आणि मग इकडून निघून जाईन. यावरती राघव म्हणतो म्हणजे म्हणजे तुमचं पक्का आहे का या घरातून निघून जाण्याचं? यावरती सिंधू म्हणते हो, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे, कारण मला असं वाटतंय की पुन्हा आपण ना नव्याने सुरुवात करूया आणि सगळ्या गोष्टी विसरून जाऊया. म्हणजे ज्या वेळेला मी हे घर सोडेन ना मनामध्ये कोणत्याही कटू आठवणी नको. राघव म्हणतो म्हणजे तुमचं हे घर सोडून जाण्याचं पक्कं झालंय का? सिंधू म्हणते हो, याबद्दल आपलं आधीच बोलणं झालेलं आहे की नाही? राघव म्हणतो तसं तर तुम्ही ज्या वेळेला या घरात राहत होतात तेव्हा पण तुम्ही म्हटला होतात की डॉक्टर झाल्यावरती हे घर तुम्ही सोडून जाल, पण तुम्ही सोडून गेला नाहीतच ना. सिंधू म्हणते त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती. राघव म्हणतो परिस्थिती वेळेनुसार बदलते पण माणसाला पण बदलायला लागतं. सिंधू म्हणते नाही, माझं इथून निघून जायचं पक्कं झालंय. असं म्हणत सिंधू मात्र आता इथून जाण्याचा विषय काढल्यावरती राघवला खूप त्रास होत असतो, त्याला या विषयावरती बोलायचंच नसतं आणि तो म्हणतो तुम्ही रेस बघायला येताय ना? सिंधू म्हणते हो, मी आणि सावी विनूला चिअरअप करायला येत आहोत. तोपर्यंत इकडे आता सगळे रत्नपारखी जमलेले असताना रत्नाकर म्हणतो वहिनी तू खूप चुकीचं वागलीस हा, म्हणजे सावीच्या बाबतीत जे काही केलंस ना ते मला पटलंच नाही. रुक्मिणी म्हणते या घराच्या भल्यासाठी जे करता येईल ना ते मी करणार आहे, मग मला कुणीही अडवू शकत नाही. रत्नाकर म्हणतो हे बघ वहिनी, पण त्यासाठी त्या बिचाऱ्या सावीला वेठीला धरणं हे मला काही पटलं नाही. वहिनी तुझं हे वागणं खूप चुकीचं आहे. असं म्हणत आता इकडे रत्नाकर खूप मोठा विषय मांडतो. त्यावेळेला ऋतुराज म्हणतो दादा तू बाहेरच्या लोकांसाठी आपल्या लोकांना असं रिषभ म्हणतो इथे घरचं जायचं नाही, योग्य अयोग्यचा निर्णय आहे. रेश्मा म्हणते बरोबर आहे, तुला ती सिंधू आणि सावीच योग्य वाटणार ना. तितक्यात तिथे राघव येतो आणि म्हणतो आता हा विषय बंद करा, विनूची आज रेस आहे, विनूला रेसमध्ये जाण्याआधी या सगळ्या गोष्टीची मला चर्चा नको आहे, त्यामुळे विनूच्या समोर कुणीही हा विषय काढणार नाही एवढं मात्र सगळ्यांनी आवर्जून लक्षात ठेवा. तितक्यात तिथे विनू येतो. विनूला सगळेजण आता बेस्ट ऑफ लक देतात. आणि आता राजश्री सांगते, तू रेस जिंकून आलास की तुझ्या आवडीचा गोडाचा शिरा मी ऑलरेडी करून ठेवलेला आहे हं विनू. यावरती विनू सांगतो, मला दुसरं कोणतंही गिफ्ट नको आहे, कारण मला जे गिफ्ट हवं आहे ना ते मी बाबांकडे मागितलेलं आहे. बाबा द्याल ना तुम्ही मला हे गिफ्ट? याच्यावरती राघव म्हणतो, विनू बाळा आत्ता गिफ्टपेक्षा जास्त महत्त्वाचं काय आहे तर तू इथे रेसमध्ये भाग घेणं आणि जिंकणं. असं म्हणत राघव त्या गिफ्टचा विषय काढणं पूर्णपणे टाळतो. त्यावेळेला राघव म्हणतो, चला आपण सगळे निघूया ना. विनू म्हणतो, डॉक्टर काकू आणि सावी पण येते ना आपल्यासोबत. यावरती राजश्री म्हणते, तुम्ही सगळ्यांनी पुढे व्हा, त्यांच्यासोबत आम्ही सगळे येतो. राघव तू विनूला घेऊन पुढे हो, सावी आणि सिंधूसोबत आम्ही सगळे येतो. त्यावरती आता इकडे ऋतुराज म्हणतो, मी पेढीवर निघतोय. राघव म्हणतो, चला मी तुम्हाला सोडतो. मग राघव, रिषभ आणि सगळेजण जायला निघतात. तेवढ्यात रुक्मिणी म्हणते, राजश्री अज्जू तू जा बरं, विनूला बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला सांग. मग राजश्री विनूला आशीर्वाद घेण्यासाठी येते आणि देवाकडे प्रार्थना करते की विनू त्याच्या आयुष्यातील खूप मोठा आता संकटावरती सामना करण्यासाठी पुढे चालला आहे, या सगळ्यामध्ये विनूला यश दे. असं म्हणत देवाचे आभार मानत देवाची प्रार्थना करत विनूला हात जोडायला लावत राजश्री त्याला आशीर्वाद मागत असते. मग आता सगळेजण आपापल्या मार्गाने जायला निघतात. म्हणजे राघव ऋतुजाजला घेऊन निघतो आणि तोपर्यंत इकडे राजश्री म्हणते, मी ही वाटी आत ठेवून आले. वाटी आत ठेवायला राजश्री गेल्यावरती या त्रिकुटाची कारस्थानं सुरू होतात. ऋतुजा म्हणते, वहिनी करायचा ना आपला प्लॅन. आणि ऋतुजा आणि रेश्मा दोघीजणी सिंधूच्या दाराची कडी लावतात. आणि आता रुक्मिणी म्हणते, सिंधू इकडे पोहोचणार तर नाही आणि रेसमध्ये सिंधूचा सहभाग नसणार, डायरेक्ट परस्पर सिंधू इकडून निघून जाईल आणि या घरात पुन्हा येण्याचे तिचे मार्ग मी अशा पद्धतीमध्ये बंद करणार आहे. असं म्हणत इकडे आता रुक्मिणीने खूप मोठा डाव रचलेला असतो सिंधूला रेसमध्ये येऊ न देण्याचा आणि सिंधूला या घरातून कायमचं दूर करण्याचा. पण नियती मात्र सिंधूच्या बाजूने निर्णय देत रुक्मिणीला मात देणार असते. इकडे सावीची गडबड चालू असते. आई चल ना, तुझं आटपलं का? अगं चल लवकर, विनू वाट पाहत असेल, त्याला तिथे आपल्या मोटिवेशनची गरज आहे, आपण गेल्याशिवाय तो काही रेसमध्ये भाग घेणार नाही. आई तू चल ना, आई तू चल ना, असा एकच घोषा लावत सावी आता हट्ट करत असते. सिंधू म्हणते, हो बाळा चल चल. आणि सिंधू आता रेसला जाऊन तिकडून परस्पर दहीगावला जायची तयारी करते, बॅग भरते आणि सावीसोबत निघते. सिंधूचा प्लॅन पक्का असतो की रेस संपली की विनूला भेटून आपण लगेच दहीगावला जायचं. आणि आता ती बाहेर यायला जाते. बाहेर यायलासाठी ती ज्या वेळेला दार उघडायला येते तर दाराला बाहेरून कडी असल्यामुळे दार काही उघडताच येत नसतं. त्यामुळे सिंधू आता पॅनिक होते. सावी म्हणते, हे काय आई, कुणी बाहेरून दार लावलं असेल? सिंधूच्या काहीच लक्षात येत नाही आणि सिंधू घरात अडकलेली असते. आता इकडे JP विद्यालयाचा खेळ महोत्सव सुरू होतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कॉम्पिटिशन सुरू असतात. रेस कॉम्पिटिशन, आता रनिंग रेसची कॉम्पिटिशन सुरू होते. त्यावेळेला सगळेच जण मुलांना वॉर्मअप करण्यासाठी एका ठिकाणी ठेवतात. त्यांचे कोच त्यांना समजावून सांगतात की तुम्ही वॉर्मअप करा, ज्या वेळेला तुमच्या रेसची वेळ येईल तुम्हाला अनाऊन्स करून तिकडे बोलवलं जाईल.
मग सगळी मुलं रेसमध्ये पार्टिसिपेट करणारी एका ठिकाणी थांबतात आणि वॉर्मअप करत असतात. तोपर्यंत काही आगाऊ मुलं किंवा विनूला चिडवायला आलेली मुलं म्हणतात, काय रे, कोण कोण रेसमध्ये भाग घेणार आहे? दुसरा मुलगा म्हणतो, बाकी काय माहीत नाही आहे, पण हा 1.5 फुटिया ज्याला चालता येत नाही तो पण भाग घेणार आहे. विनू म्हणतो, तुम्ही कितीही काही बोललात ना तरी मी या वेळेला डिमोटिवेट होणार नाही, रडणार नाही, मी रेसमध्ये भाग घेणार म्हणजे घेणारच. यावर तो मुलगा म्हणतो, हो घे की, पण हरण्यासाठी हं, म्हणजे आत्ता तुला आम्ही समजावून सांगतोय की तू रेसमध्ये जिंकू शकत नाहीस, पण नंतर सगळी दुनिया तुझ्यावरती हसेल ना तेव्हा तुला समजेल. विनू विचार करतो, नाही, मला डॉक्टर काकूंनी जे सांगितले तेच मला लक्षात ठेवलं पाहिजे की कोणाच्याही बोलण्याने आपण डिमोटिवेट व्हायचं नाही, कारण रेस मी नंतर जिंकेन पण इथे मी मनाने जिंकणं आवश्यक आहे. मनाने जिंकलो तरच मी रनिंग रेसमध्ये जिंकू शकतो. हा सिंधूने सांगितलेला विचार आता विनूच्या मनात येतो आणि सगळे निगेटिव्ह विचार तो झटकून टाकतो. इकडे आता सिंधू आणि सावी दार उघडा, अन्वी राघव दार उघडा असं ओरडत असतात, पण दार उघडायला तिथे कुणीच नसतं. विनूच्या डोक्यामध्ये फक्त सिंधूने सांगितलेले चांगले विचार येत असतात आणि रनिंग रेसमध्ये भाग घेण्यासाठी तो स्वतःच्या मनाची तयारी करत असतो. पण इकडे राघवला चिंता पडत नसते, कारण कुठेही सिंधू आणि सावी दिसत नसते. तो इकडे तिकडे शोधत असतो आणि त्याच वेळेला रुक्मिणी तिकडे येते. रुक्मिणी म्हणते, काय रे राघव, तू कुणाला शोधतो आहेस? राघव म्हणतो, ते सिंधू. रुक्मिणी म्हणते, काय सिंधू? राघव म्हणतो, म्हणजे सिंधू आणि सावी येणार होते ना रेसमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी, विनूला मोटिवेट करण्यासाठी, पण त्या आल्या नाहीत. त्यावरती रेश्मा म्हणते, राघव भाऊजी, अहो मी म्हटलं होतं सिंधूला की चल आमच्यासोबत, पण ती काही यायला तयार नाही. ती म्हणते माझं मी बघेन, तुम्ही मला कुणी सांगायची गरज नाही आहे. मग आता काय बोलणार आपण, मग आम्ही निघून आलो. त्यावरती रुक्मिणी म्हणते, बघितलंस ना राघव, तिला काही पडलेलं नाही आहे विनूचं वगैरे, जर तिला पडलं असतं तर विनूला मोटिवेट करण्यासाठी आली असती ना ती. असं म्हणत रुक्मिणी डबल ढोलकीसारखी आता इकडून पण आणि तिकडून पण सिंधूला वाईट करण्याचा प्रयत्न करत असते. इकडे विनू घाबरलेला असतो, त्याला आईची गरज असते. तो इकडे तिकडे सिंधूला, राणीला पाहण्याचा प्रयत्न करत असतो. राणी ऑलरेडी नसते आणि सिंधू नसल्यामुळे त्याचा आता मन एकदम हतबल व्हायला लागतं. राजश्री हे नोटीस करते आणि म्हणते, मला असं वाटते विनू घाबरलाय का, म्हणजे इथे राणी असते ना तर बरं झालं असतं. रुक्मिणी म्हणते, हे बघ, तो घाबरलेला वगैरे काही नाही आहे, तू काळजी करू नको, मला 100% खात्री आहे की आपला विनूच ही रेस जिंकणार. यावर ती राजश्री म्हणते, हो वहिनी, खात्री तर मला पण आहे, पण तो घाबरलाय. आणि ती म्हणते, विनू विनू बेस्ट ऑफ लक, तूच जिंकणार, असं म्हणत राजश्री त्याला मोटिवेट करत असते. अखेर रेस चालू होते, सगळ्यांना आपली पोझिशन दिली जाते, डावा पाय पुढे करून उभं राहा आणि त्यांना आता एकदम पोझिशनला करून शिट्टी वाजून त्यांची रेस चालू होते. रेस चालू झाल्यावर ती सगळे हळूहळू पळायला लागतात. विनूसुद्धा त्याच्या गतीने पळायला लागतो. थोडं अंतर विनू व्यवस्थित जात, थोडं अंतर धावल्यावर ती विनूच्या पायाला एकदम क्रॅम्प येतो, विनू खाली पडतो आणि तो एकदम कोलमडतो. सगळे रत्नपारखी हादरतात, विनूला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असतात, पण विनूचं लक्ष कुठेच नसतं. आणि अखेरच्या क्षणी विनूला हरता हरता जिंकवण्यासाठी तिकडे सिंधू येते. सिंधू जोरात ओरडते आणि म्हणते, विनू विनू, आपण काय शिकलोय? कोणत्याही संकटावरती आता आपण हरायचं नाही ना? तुला मी शिकवलंय ना, आपल्या वाटेमध्ये संकट येतील 70, पण आपण प्रत्येक संकटावरती मात करत पुढे जायचं बेहत्तर, असं म्हणत सिंधू त्याला एकदम मोटिवेशनल स्पीच देते. लगेचच आता विनू आपला पायाचं दुखणं विसरतो आणि विसरून तो लगेच कॉम्पिटिशन धावायला लागतो. सिंधूच्या एका शब्दाने विनूला बळ आलेलं असतं. विनू लगेच उठतो. आत्तापर्यंत रत्नपारख्यांपैकी कुणालाही जे जमलं नाही ते सिंधूने केलेलं असतं आणि रुक्मिणी हे सगळं बघतच बसते. ती ऋतुजाकडे बघायला लागते की तुला एक काम दिलेलं नीट करता येत नाही. ऋतुजा हतबल असते. अखेर सिंधूने बाजी मारलेली असते. सिंधूमुळे आज विनू कॉम्पिटिशन जिंकतो. पुन्हा एकदा सिंधूने आपलं स्थान या घरातलं आणि राघवच्या मनातलं भक्कम केलेलं असतं.